नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बुवाची सौंदती तालुका रायबाग येथील सुंगदादेवी यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीमध्ये सौंदती येथील तानाजी आप्पासाहेब सुडके यांच्या गाडीने प्रथम क्रमांकाचे पन्नास हजार एक रुपये बक्षीस पटकावले, तर द्वितीय क्रमांक रणजित पाटील कोल्हापूर यांनी पस्तीस हजार एक रुपये व ढाल, तृतीय क्रमांकाचे पंचवीस हजार रुपये बक्षीस अनिल कुलकर्णी शहापूर यांनी पटकावले. तर घोडागाडी शर्यतीमध्ये प्रमोद भापकर सौंदती यांनी पंधरा हजार रुपये व शिल्ड, द्वितीय क्रमांक उमेश कुडचे सौंदती यांनी पाच हजार एक ह पाच हजार एक व शिल्ड, तृतीय क्रमांक सुनील धानवाड यांनी चार हजार एक रुपयाचे बक्षीस पटकावले. तर एक बैल एक घोडा शर्यतीमध्ये दीपक काटकर शेडबाळ, महावीर जनाज कल्लोळ, प्रथमेश माळी सिद्धापूरवाडी यांनी अनुक्रमे सात हजार एक, पाच हजार एक, चार हजार एक रुपयांचे बक्षीस पटकावले असून घोडामध्ये अक्षय रायबाग, महादेव विटेकर भिरडी, जय हनुमान नेलची, बापू लाटकर चंदुरटेक यांनी अनुक्रमे क्रमांक मिळवला. शर्यत पाहण्यासाठी सौंदती परिसरातील अनेक शर्यत शौकीन उपस्थित होते. यावेळी यात्रा कमिटी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.